नमस्कार मित्रांनो, मी कुणाल. तर माझ्या कुणाल ब्लॉग या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. आज मी आलो आहे नाशिकमधील सुप्रसिद्ध गणपती मंडळ यांना भेट देण्यासाठी व त्या गणपती मंडळांनी केलेली सजावट या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला दाखवू इच्छितो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला फ्रेंड्स, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आता आपण जात आहे नाशिकचा मानाचा राजा म्हणून प्रसिद्ध असलेल्या गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. तर चला फ्रेंड्स, आपण गणपतीचं दर्शन घेऊया. मानाच्या गणपती राजाचे दर्शन घेऊन आम्ही पुढील मंडळांना भेट देण्यासाठी निघालो. अशोक स्तंभाच्या राजाच्या शेजारील मंडपात सुंदर असा रामायणातील शेषनागाचा प्रसंग सादर केलेला होता. मित्रांनो, आता आपण जात आहे आरकेवरील गणपती बाप्पाचं दर्शन घेण्याकरता. तसेच त्यांनी केलेल्या मंडळाची काय काय सजावट केलेली याची संपूर्ण माहिती आपण आता पुढे घेणार आहोत. मित्रांनो, दीपमित्र मंडळाने बाप्पाच्या सजावटीत 12 ज्योतिर्लिंगांचा देखावा सादर केला होता. त्यामुळे बाप्पाच्या दर्शनाकरता आलेल्या सर्व भाविकांना 12 ज्योतिर्लिंगांचे दर्शन घडत आहे. एकच मिनिट.
विश्वेश्वराय शिव विश्वेश्वराय विश्वेश्वराय शिव विश्वेश्वराय हर हर भोले नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. हर हर भोले हर हर भोले नमः शिवाय.
मित्रांनो, आता आपण जात आहे नाशिकचा राजा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गणपती बाप्पाचं दर्शन घेण्याकरिता. मित्रांनो, आता आपण जात आहे आरकेवरील चांदीचा गणपती आणि त्या शेजारीच सुंदर असं गणपती मंडळाचं डेकोरेशन बघण्याकरता.
मंदिरासमोरच सुंदर अशा मूषक राजाची मूर्ती होती. चांदीच्या गणपती समोरच मुक्तीनाथ मंदिर नेपाळची प्रतिकृती गणपती मंडळाने साकारलेली होती.
मंदिराला प्रदक्षिणा करताना आपण 108 गोमुखातून जल खाली पडताना आपण बघू शकतात. मुक्तीनाथ मंदिराची काय काय वैशिष्ट्ये आहे हे आपण मंदिराबाहेर लावलेली पाटी वाचून आपल्या लक्षात येते. आता आपण जात आहे बॉम्बे नाक्यावरील गणपती मंडळाला भेट देण्यासाठी.
माता जाकी पार्वती पिता महादेवा. जय गणेश.
आता आपण जात आहे नाशिक रोड येथील उज्जैन मंदिराचा देखावा बघण्याकरिता. तर मित्रांनो, ही होती नाशिकमधील सुप्रसिद्ध गणपती मंडळे व त्यांचे देखावे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.